हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. चला तर आता आपण सगळेजण आफ्रिका फिरायला जाऊया. तर हे आहे आमचे पतीजींचं काम आहे. मी त्यांना म्हणलं होतं मला व्हिडिओ काढून पाठवा, मी पाठवते, तुम्हाला पण दाखवते, मी पण बघते. तर संध्याकाळचं म्हणजे संडेला सुट्टी असते आणि संडेच्या दिवशी त्यांचं चाललं होतं असं व्हिडिओ काढायचं काम. तर त्यांचं ऑफिस आणि राहायचं सगळं ह्या कंपाऊंडच्या आतमध्येच आहे, कंपाऊंडच्या बाहेर काही जायची गरज नाही. मग मी त्यांना म्हणलं होतं चला व्हिडिओ काढून पाठवा. तर संध्याकाळच्या वेळेस आपलं थोडंसं आबाळ पण आलं होतं तिकडं म्हणजे तिकडे आबाळ पण आलं होतं आणि त्यामुळं ते म्हणले चला आता पाठवतो, तू एवढं पाठव पाठव असं म्हणते तर. आणि म्हणलं बाहेर गेला की बाहेरचं पण व्हिडिओ काढून पाठवा, तुम्हाला आवडेल बघायला, मला पण आवडलं. त्यानिमित्तानं आपण घरी बसून तर आफ्रिका कशी आहे ती तर बघूया. आणि संध्याकाळ एकदम छान आहे. आणि कसं आफ्रिकेमध्ये पण असं काय म्हणतो आपण एरिया वाईज आहे, एरिया कसा आहे त्याच्यावर सगळं आहे. आता हे तर व्हिडिओमध्ये दिसतंय बरोबर असं चांगलं डोळ्यांना वगैरे, नाही तर काय काय असे ठिकाण आहेत की तिथं खूपच एकदम असं साधं असं दिसते आणि ते बघायला पण आपल्याला बघितले की अरे बापरे कसं आहे असं वाटतं बघून. मी याच्या अगोदर यूट्यूबवर व्हिडिओ झालेत सर्च करून बघितले होते, तर तिथं असं नाही, तिथं एकदम साधं दिसत होतं. पण हे ह्यांच्या ऑफिसच्या जवळ आहे ते बघू शकता किती छान आहे असं सगळी हे घरं वगैरे आहे. संध्याकाळचा सनसेट असा व्हायला लागला आहे मस्त असा, कसलं झालं एकदम छान असं वातावरण झालं आहे. आणि ते संध्याकाळचं आपलं म्हणजे थोडंसं संध्याकाळीच.
गुड आफ्टरनून दोस्तो.
हां हां, गुड आफ्टरनून. बघा कसा संचित आहे, गुड आफ्टरनून दोस्तो. तर असं ते संध्याकाळच्या वेळेस असं कोण ना कोण असतं फिरायला वगैरे असतं. आणि संध्याकाळच्या वेळेस कसं थोडंसं बोलत होते मी आणि बोलत बोलत म्हणलं त्याला मला व्हिडिओ तर पाठवा. मग ते काय म्हणले चल ठेव फोन आता. मग फोन ठेवला की मग असं लगेच व्हिडिओ काढून मला पाठवलेत. आणि नंतर बाहेर पण गेले होते त्याच्यावर 1-2-3 दिवसांनी काय तर बाहेर पण काम असले की मग जातात कारने. मग त्यावेळेस बाहेर पण गेल्यानंतर मग बाहेरची पण तुम्हाला खेडी गावं वगैरे छोटी छोटी अशी आहेत जवळपास, तर ते पण आता तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर इथं बघू शकता मस्त अशी अशी इकडं घर आहेत, असं कसं दिसते सगळी अशी वेगळीच माती आहे, आपल्यासारखी माती नाही तिकडं. आणि तुम्हाला पण दिसेल, माझा पण पहिलाच अनुभव, आपण सगळेच म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बघायला लागलो आफ्रिका, ते पण त्यांनी काढलेल्या व्हिडिओमधून. तर असं इथे केळीची झाडं आहे सगळी. आणि ते म्हणतात की आपल्याकडे कसे फ्रूट असं इतके चांगले लागत नाही, तसे तिकडचे बनाना, ॲपल, नारळ पाणी एकदम भारी असतं, सगळंच छान आहे तिकडचं. असं आपल्यात कसं केमिकलनी काय नाही काय औषध वगैरे टाकून फिरवतात, तसं आफ्रिका कसा असा जरा मागासलेला देश आहे, गरीब लोक जास्त आहेत, त्यामुळे सगळं असं ओरिजिनल पिकवतात, असं काहीच फवारा वगैरे नसतो त्याच्यावर. त्यामुळं केळी पण एकदम छान चवीची असतात, नारळ पाणी पण भरपूर असतं. आपल्यात कसं नारळ पाण्याला स्ट्रॉ देतात, स्ट्रॉने आपण नारळ पाणी पितो, तसं तिकडं स्ट्रॉ वगैरे काय नाही, डायरेक्ट नारळ पाणी असं फोडायचं आणि डायरेक्टच तोंडाला लावून प्यायचं. तर मी त्यांना म्हणलं तुम्हाला येतं का पिता, तर सुरुवातीला 1-2 वेळा असं वेगळं वाटतं, नंतर सवय झाली की काय वाटत नाही.
तर हे बघा, मस्त असं हिरवळ भरपूर आहे. ते राहतात तिथं हिरवळ खूप जास्त आहे. असं बघायला पण डोळ्यांना छान वाटते आणि तुम्ही पण बघा, असं वाटत नाही आपल्या गावाकडच्या सारखं असल्यासारखं वाटते. नाहीतर काय काय ठिकाण असे आहेत की तिथं व्हिडिओ पण बघू वाटत नाही, इतकं साधं म्हणजे असं म्हणजे झाडीच दिसत नाही काय काय ठिकाणी असं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ट्रॅक्टर आहेत आपल्यासारखं आहेत का ट्रॅक्टर? <laughs> टॉवर पण दिसतोय मोठाच्या मोठा, झाडं अशी समोर बसून आपला छान असा व्हिडिओ काढला होता त्यांनी. आणि मी त्यांना म्हणले संडेचं कसं असतं, ते जातात असं मॉलमध्ये वगैरे सगळे, असं त्यांना ऑफिसची अशी गाडीच आहे, सगळे घेऊन जातात ऑफिसमधून. असं ज्यांना फिरायचं वगैरे असेल, मॉलमध्ये जायचं असेल, काय स्वतःचं असतंच की पर्सनल काहीतरी घ्यायचं असेल, त्यामुळे संडेला जातात. मी म्हणलं तुम्ही कधी बाहेर गेलात तर तिथलं फेमस फूड असं काय, तिकडं केळी आहे तर असं जाळावर म्हणजे आपण रोट्या भाजायची कशी जाळी असते तशी जाळीव केळीला असं भाजतात आणि ते खायला देतात. असं म्हणलं तुम्ही मग गेला तर मग कधी व्हिडिओ काढा, तुम्हाला दिसला तर. मी व्हिडिओ काढला की तुम्हाला दाखवेनच, मी पण बघेन आणि तुम्हाला पण दाखवेल. दोघं आपण सगळे मिळून बघूया. आणि दोघं म्हणजे आपण सगळे असं आहे ना बाळा?
हा हा हा.
हा हा हा. तर हे असं आहे मस्त असं तुम्हाला, मला तर बघायला छान वाटलं, तुम्हाला बघायला कसं वाटलं ते नक्की सांगा.
मशरूम.
आणि अजून मी त्यांना तुम्हाला असंच नवीन असं काहीतरी व्हिडिओ बघायचे असतील तिकडचे तर मी त्यांना सांगेल तुम्ही व्हिडिओ काढून पाठवत जावा. त्यांना जास्त आवडत नाही असं व्हिडिओ वगैरे काढायला, तरी पण मी जास्त फोर्स करत असते, असू द्या पाठवा पाठवा, काढा काढा. त्यामुळे ते काढतात आणि पाठवतात मला. आणि तेवढा वेळ पण नसतो खरं त्यांना व्हिडिओ काढायला, तरी पण मी त्यांना म्हणलं की पाठवा. मग ते आपलं त्यांनी वेळ काढून असं माझ्यासाठी व्हिडिओ पाठवला आहे, ते पण बाहेर चालले होते म्हणून. आता हे ड्रायव्हिंगचं फक्त म्हणजे असं रोड बघायचं म्हणल्यावर थोडंसं बोर झाल्यासारखं वाटतंय, थोडंसं थोडंसं वाटतंय, मला पण माहिती आहे, मला पण बघून थोडंसं वाटलं होतं मला बघून. त्यामुळे मी म्हटलं त्यांना तुम्ही मॉलमध्ये किंवा तिकडचं असे असतंच की नंतर काहीतरी असं आपल्याकडं कसं मार्केट असतं तसं तिकडचं मार्केट वगैरे असं दाखवा म्हणलं तुम्ही गेला तर. तर ते म्हणले बघू मी ज्यावेळेस कधी जाईन त्यावेळेस मग मी व्हिडिओ काढेन आणि पाठवेन तुला, मग त्यावेळेस तू दाखव असं म्हणत होते. हे छोटी छोटी गाव आहे तिकडची आणि ऊन भरपूर आहे तिकडं, त्यामुळे हे दिसायला पण किती वेगळं दिसतंय ना. असं मार्केट पण आहे. ह्याच्या अगोदर मला एकदा त्यांनी खरं मार्केटचा व्हिडिओ पाठवला होता, ते मला म्हणले तुला पाठवलं होतं मी मार्केटचा व्हिडिओ, पण माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला माहितीच आहे की किती मी रोज दोन तीन शॉर्ट असतात माझे, एक व्हिडिओ असतो मोठा. हे बघा शेळी मेंढी आपल्यासारखे आहेत का? आहेत का आपल्यासारख्या मेंढ्या?
ना.
नाही. हे बघा टायर, छोटी छोटी दुकान आहे तिकडे एकदम. गाड्या पण कसल्या वेगळ्या वेगळ्या दिसतेत. असं आहे, बघायला छान वाटतं व्हिडिओमध्ये पण. माणसं पण दिसते तिकडची, आफ्रिकन लोक, आफ्रिका.
तिकडं टेंगे टेंगे पण राहतय.
टँगे टँगे पण राहतंय. हे बघा इथं किती छान दिसते, हिरवळ भरपूर आहे त्यामुळं बघायला पण छान.
इथंच टेंगे टेंगे राहतय.
टँगे टँगे काय असतो?
टेंगडे टे टे.
हे आहेत संचितचा आमच्या टँगी टँगी टँगे. हे बघा कसं सहजच दोन पोती घेऊन चाललाय माणूस. <laughs> तिकडचे लोक स्ट्रगल असं काम भरपूर करतात, असं मेहनती लोक आहेत. सगळ्या बायका माणसं भरपूर भरपूर काम करतात तिकडं. असं गरीब देश असल्यामुळं कसं काम, कष्टाची कामं भरपूर असतात तिकडच्या लोकांना. चला तर मग असं आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायला कसं वाटला
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते बाय
नक्की सांगा. आणि अजून व्हिडिओ बघायला आवडतील का ते
लाईक और सबस्क्राईब करना भूलना मत.